तुझ्या दिव्य ज्ञानापुढे. विश्व सारे नतमस्तक झाले बाबा तुझ्या दिव्य ज्ञानापुढे. चंद्र सूर्य ही थिजून गेले बाबा तुझ्या दिव्य तेजापुढे. कायदे पंडितही शरण आले बाबा तुझ्या विद्या व्यासंगापुढे. आणि म्हणून हा सुमंत झुकतो आहे बाबा तुझ्या संविधानापुढे, बाबा तुझ्या संविधानापुढे. महाराष्ट्रातील आणि तमाम भारत देशातील भीमसैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो आणि भगिनींनो, महाराष्ट्रातील परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली. ही विटंबना ही फक्त संविधानाची नाहीये, या देशात राहणाऱ्या प्रत्येक भारतीयाची आहे. ही विटंबना भारतीय संविधानाने या देशातील वंचित, कामगार, कष्टकरी, शिक्षण घेणारी मुले, दलित वर्ग, बहुजन वर्ग, OBC, SC, NT यांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय देणाऱ्या तत्वाची विटंबना झालेली आहे. विटंबना या देशातल्या सामान्य माणसाची झालेली आहे. या देशातल्या अन्यायाच्या विरुद्ध लढणाऱ्या व्यवस्थेची झालेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झाली त्याचा जाहीर निषेध करतो, खेद करतो आणि या ठिकाणी तुमच्याशी संवाद साधतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि राष्ट्रमाता जिजाऊंच्या विचारातून निर्माण झालेली भारतीय घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानंतर छत्रपती शाहू राजांपर्यंत आलेल्या सामाजिक क्रांतीची ही घटना आहे. महात्मा फुलेंच्या समतावादी सामाजिक विचाराची ही घटना आहे. आणि या सर्व महापुरुषांच्या विचारानं बाबासाहेबांनी लिहिलेली ही स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्यायाची घटना आहे. या घटनेने तुम्हा मला माणूस बनवलेला आहे आणि म्हणून या घटनेचं संरक्षण करणं, या घटनेचं निरीक्षण करणं, समीक्षण करणं, चिंतन करणं आणि या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या देशामध्ये सामाजिक क्रांतीचा इतिहास निर्माण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. परंतु काही मनुवादी लोक, काही धर्मवादी लोक, काही जातीवादी लोक मुद्दाम बाबासाहेबांच्या आणि संविधानाच्या या अस्मितेच्या प्रतीकावरती हल्ला करण्याचं काम जाणीवपूर्वक करत आहे. 1950 पासून जसे संविधान अंमलात आले त्या दिवसापासून ते आज आणि उद्या पण हे असेच हल्ले करत राहणार आहेत. मित्रांनो, या संविधानानं तुम्हाला सुद्धा संचार करण्याचं, विचार करण्याचं, भाषण करण्याचं, लेखन करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे संविधान बहुजनाचे आणि या देशातल्या तमाम नागरिकांचे त्राता आहे. या देशातील किंवा विदेशातील कोणत्याही ग्रंथाची या संविधानाची तुलना होऊ शकणार नाही, इतके ते अनेकविध, अलौकिक आणि समृद्ध आहे. अशा संविधानाची जर आपण विटंबना करत असू तर यासारखी शोकांतिका कोणती नाहीये. म्हणून बहुजन समाजाचा, बौद्ध विचारधारेत जगणाऱ्या युवकांचा उद्रेक होणार हे तितकं साहजिक आहे. कारण संविधान, बाबासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या अस्मितेची प्रतीक आहे. हे जर महापुरुष या देशामध्ये नसते तर हे संविधान नसतं, आणि हे जर संविधान नसतं तर या देशामध्ये हजारो वर्ष मनुवादी व्यवस्थाच राहिली असती, कुणालाही स्वातंत्र्य मिळालं नसतं, समता मिळाली नसती, बंधुता मिळाली नसती आणि या देशामध्ये तथागत भगवान बुद्धाच्या विचाराचं प्रवर्तन सुद्धा दिसलं नसतं. हा सामाजिक समतेवरचा हल्ला आहे. हा संविधानाच्या विचारावरती केलेला हल्ला आहे की ज्या संविधानाने या देशातील तमाम अशा SC, NT, OBC आणि भारतातल्या तमाम स्त्रियांना मानवतेचा अधिकार दिलेला आहे. पतीच्या आणि पित्याच्या इस्टेटीमध्ये समानतेचा अधिकार बाबासाहेबांनी दिला म्हणून हिंदू कोड बिलाला या देशातल्या वर्णवादी व्यवस्थेनं, जातीवादी व्यवस्थेनं विरोध केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विरोध हा आहे की हे संविधान निर्माता जो आहे तो बाबासाहेब आहे आणि तो अशा वर्गातून आलेला आहे की जो वर्ग या देशामध्ये अमानुष म्हणून लेखला गेलेला होता, अस्पृश्यतेच्या अंधार कोठडीत डांबला गेलेला होता, सामाजिक स्वातंत्र्यापासून वंचित होता, अपमान, यातना, वेदना गुपचूपपणे सहन करीत होता. अशा या समाजातल्या बाबासाहेबांनी हे संविधान लिहिलेलं आहे आणि म्हणून त्याला विरोध आहे. आणि म्हणूनच आजही संविधानावरती आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती, या अस्मितेवरती हल्ले होतात. आणि म्हणून मित्रांनो, आपण या महापुरुषाची माणसं आहोत, लोकशाहीला मानणारी माणसं आहोत. आपण ठोकशाही अजिबात मान्य करत नाही, म्हणून शांततेच्या मार्गाने आपल्याला या घडलेल्या प्रसंगातून, परिस्थितीतून सावरायचं आहे. आपल्या हातून कोणतेही घाणेरडं कृत्य होणार नाहीये, हिंसा होणार नाहीये, त्याची काळजी घ्यायची आहे. कारण आपण तथागत भगवान गौतम बुद्धाच्या शांततेच्या मार्गाने चालणारी माणसं आहोत. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्याला या देशामध्ये राज्यकर्ती जमात बनायचा हा जो बाबासाहेबांचा विचार आहे, तो विचार आपल्याला या माध्यमातून खऱ्या अर्थाने एकत्रित आणतोय. या घटनेतून तुम्ही एक मेसेज घ्या, राजकीय सत्ता सुद्धा आपल्या ताब्यात आली पाहिजे, तरच आपण फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचं राज्य या देशामध्ये निर्माण करू शकू आणि अशा घटना कधीच घडणार नाहीत अशा पद्धतीचा पायबंद किंवा कायदा आपण करू. खूप काही गोष्टी बदलायच्या आहेत. आज आपण बघतोय की ज्या बाबासाहेबांनी या देशातल्या तमाम वंचितांना आरक्षण दिलं, राजकीय आरक्षण पण बाबासाहेबांनी दिलं, ती लोक आज या देशातल्या सरंजामदारी आणि भांडवलदारी राज्यकर्त्यांच्या बरोबर लाचार आणि गुलामगिरीचं जीवन जगत आहेत. ते काय आपला उद्धार करणार आहेत? आपले असून सुद्धा ते आपल्या प्रश्नासाठी लढत नाहीयेत. संविधानाच्या माध्यमातून विधान भवनामध्ये, लोकभवनामध्ये खऱ्या अर्थाने मानव मुक्तीचा आवाज ते देत नाहीयेत. आपल्याबद्दलच्या अडचणी, समस्या, संकट ते त्या ठिकाणी मांडत नाहीत. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि म्हणून या घटनेतून आपण हे शिकूया की आपण एक होऊया, आपण एक होऊयात, भीमाचे नेक होऊयात आणि या देशामध्ये आपण बहुजन समाजाचं राज्य निर्माण करूयात. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला एकत्रित यायची गरज आहे. आपल्याला बाबासाहेबांनी दाखवलेल्या वाटेनं ऐक्य करून वाटचाल करायची गरज आहे. तरच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी जे संघर्ष या देशामध्ये केलेले आहेत, महात्मा फुलेंनी केलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले आहेत, त्या संघर्षाला खऱ्या अर्थाने आपण न्याय देऊ. नाहीतर असेच आपल्या संविधानावरती अन्याय होतील, उद्या पुतळे फोडले जातील, उद्या तुमच्या आमची घरं जाळली जातील आणि ह्या गोष्टी घडतायत. आज दलितांवरतीच अत्याचार होतोय, आज त्यांचं शोषण होतंय, शारीरिक शोषण होतंय, आर्थिक शोषण होतंय, मानसिक शोषण होतंय आणि या शोषणातून आपली मुक्ती करणारा मुक्तीदाता आता जन्मणार नाहीये. इथं तुम्हा आम्हालाच लढावं लागेल. आणि म्हणून माझ्या कवितेमध्ये म्हणतो की बाबा तू आमचा लीडर झाला म्हणून आम्ही निडर झालो, नाहीतर जात्यातल्या दाण्यासारखे भरडले गेलो असतो. बाबा तो आमचा लीडर झाला म्हणून आम्ही निडर झालो, नाहीतर जात्यातल्या दाण्यासारखे भरडले गेलो असतो. तुझ्यामुळे मिळाले शुद्ध जीवन हवा पाणी, नाहीतर ओढ्या ओढीचे पाणीही माझ्या वाट्याला आले नसते. अरे झालोच नसतो आम्ही माणूस, नुसताच भोगला असता अन्याय अत्याचार, या विशाल भूमीत आज आम्ही खुशाल आहोत. तुझ्या तळपत्या क्रांतीची तेजस्वी मशाल आहोत. तुफानातल्या झाजालाही दिशा दाखवणारे निशाण आहोत. पण बाबा, तुझ्या काळातलं रक्त आज बाटलं आहे आणि प्रत्येक पुढाऱ्यानं तुला गटागटात वाटलं आहे. बाबा, तुझ्या काळातलं रक्त आज बाटलं आहे, प्रत्येक पुढाऱ्यानं तुला गटागटात वाटलं आहे. जो तो उठतो तुझे नाव घेतो, समाजाच्या कुरणात बिनधास्त चरतो, खाऊन खाऊन जेव्हा माजतो तेव्हा ज्ञानाचा डोस तो आम्हाला पाजतो, कुठतरी अंतकरणाला काटा टोचतो, जेव्हा प्रस्थापितांच्या तालावर समाज नाचतो. म्हणून बाबा, तू पुनर्जन्म घे आणि समाज उद्धार कर असेही मी म्हणणार नाही. तुझ्या तत्वाने चालेल पण कुणासमोर झुकणार नाही. आणि हे बुद्धाच्या दूता, तो ओढत आणलेला परिवर्तनाचा रथ मी तर कधीच मागे रेटणार नाही, मी तर कधीच मागे रेटणार नाही. मित्रांनो, बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी, छत्रपती शाहू राजांनी, छत्रपती शिवरायांनी आणलेला परिवर्तनाचा रथाचे तुकडे या देशातल्या जातीवादी व्यवस्थेने केलेले आहे. त्या तुकड्या तुकड्यामध्ये आपले पुढारी विभागलेले आहेत आणि म्हणून आपल्याला आपलं स्वतःचं राज्य निर्माण करावं लागेल. आपल्याला या देशातल्या सामाजिक, राजकीय, आर्थिक या गोष्टी ताब्यात घेत असेल तर तुम्हाला मतदानाचा जो बाबासाहेबांनी एक व्यक्ती एक मत हा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार जर आपण प्रामाणिकपणे बजावला आणि आपल्या निळ्या झेंड्याला, बाबासाहेबांच्या विचाराला जर आपण समृद्ध केलं तर या देशामध्ये या बहुजन नायकांकडे किंवा त्यांच्या अस्मितेकडे, प्रतिमेकडे वाईट नजरेने बघण्याची कुणाची हिंमत होणार नाही. अशाच पद्धतीचा विचार आपण या प्रकरणातून घेऊयात आणि परभणीमध्ये झालेल्या या विटंबनेच्या या दुर्घटनेनंतर आपण सावरून, आपण स्वतःला कंट्रोल करून आपण त्या ठिकाणी कोणतीही हिंसा होणार नाही, कोणालाही हानी पोचणार नाही. आपण बुद्धाच्या विचाराची माणसं आहोत. शांततेच्या मार्गाने याचा आपण उत्तर शोधूयात आणि याचा जो करता करविता आहे त्याला जर आपल्याला मातीत गाडायचं असेल तर तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा अधिकार आपल्याला प्रामाणिकपणे बजावावा लागेल. हाच मेसेज देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.